नमस्कार, मी आहे सुवर्णा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आज निघाले आहे गावी. तर तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे माझा गावचा प्रवास. चला तर प्रवासाला सुरू करूया. वाटेत एवढे छान छान व्ह्यूज दिसतात, तुम्ही बघू शकता. हा आहे शिवनेरी किल्ला, जो नेहमी गावाला जाताना लागतो. तर खूप सुंदर असं छान दिसत आहे. झूम करून मी तुम्हाला दाखवते. आणि हा आहे जिजाबाईचा पुतळा. वाटेने जाताना खूप सारे असे सुंदर दृश्य असे लागतात गावाला जाताना. हे आहे मेन चौक जुन्नरमधला आणि तिथला हा शिवनेरी गड. तर हाच तो. तर तिथे आम्ही क्षणभर थांबलेलो आहोत. आता पुढे आम्ही पोचणार आहोत जुन्नरमध्ये. तर आम्ही पोचलो आहोत जुन्नरच्या स्टँड बाजारामध्ये. तर तिथे थोडीशी खरेदी करून आम्ही करणार आहोत थोडासा नाश्ता. तर हा आहे जुन्नरमधील बाजार. पुढे खूप मोठा बाजार आहे, त्याचा ब्लॉग मी नेक्स्ट टाईम नक्कीच बनवेल. तर आता आम्ही करणार आहोत थोडा इथला प्रसिद्ध अशी मिसळपावचा बेत. तर पुढे आम्ही चाललो आहोत आमच्या घरी. तर पुढे मी निघाले आहे घरी, आत पोचले आहे घरी. तर इकडे सुंदर असं दृश्य माझ्या गावाकडे आहे. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. छान असे मांजर माझ्या घरातले. ही आहे आमची मनीमाव बारीकशी. चुलीवरचं पुरणपोळीचा बेत ठरला होता, तर इथे पुरण वाटत आहे. तर छान असे पुरणपोळीचा बेत आम्ही केलेला आहे. आणि पहाटे सकाळी नेक्स्ट डेला छान असे दृश्य मी तुमच्यासाठी कॅप्चर केलेलं आहे. तर आमच्या गावाकडील वातावरण किती छान असं दिसतं ते, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. बऱ्याच दिवसानंतर गावाला आल्यानंतर खूप छान वाटतं इकडचे प्राणी वगैरे बघून. भरपूर दिवसांनी असे दृश्य बघायला भेटतात. फॅमिली टाईम स्पेंड केला खूप दिवसानंतर. तर अशा प्रकारे मला खूप छान वाटलं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच कंप्लीट केलेला आहे. नेक्स्ट टाईम नक्कीच मी तुमच्यासाठी मोठा ब्लॉग बनवेल. Thank you for watching.